या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुणे जिल्ह्यातील यवत गावात पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालंय. शुक्रवारी सकाळी यवतमधील एका तरुणानं सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानंतर गावात प्रचंड संतापाची लाट उसळली. या घटनेनंतर काही तासातच म्हणजे जवळपास दुपारी बारा वाजल्यानंतर यवतचा आठवडी बाजार बंद करण्यात आला आणि परिसरामध्ये तणाव वाढू लागला. दोन गट हे इथे आमने सामने आलेले पाहायला मिळाले. त्यांनी तोडफोड आणि जाळपोळ सुद्धा केली आहे. यवतमधील तणावानंतर पुणे पोलीस अलर्ट मोडवर आले. संयम बाळगा आणि अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आलंय. यापूर्वीच सव्वीस जुलै रोजी निळकंठेश्वर मंदिरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचा प्रकार सुद्धा घडला होता. या घटनेचा संताप अद्याप शमलेला नसतानाच अवघ्या काही दिवसातच दुसरा वादग्रस्त प्रकार पुढे आल्यामुळे वातावरण आणखी तापलंय. आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण यवतमधील सहकार नगर या भागातील रहिवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर संतप्त नागरिक आणि कार्यकर्त्यांनी सहकार नगर भागात धाव घेत त्या युवकाच्या घरावर सुद्धा दगडफेक केली आणि तोडफोड केली. काही काळासाठी परिसरात प्रचंड गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. अमरावती स्थानिक भूमी अभिलेख कार्यालयातील दोन अधिकाऱ्यांना एकतीस जुलै रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. लाच घेताना पकडलेल्या अधिकाऱ्यांमध्ये भूमी अभिलेख उपअधीक्षक अनिल पांडुरंग नेमाडे वय वर्षे पंचावन्न आणि शहर सर्वेअर चंद्रशेखर पुंडलिकराव होणे यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार नवजीवन कॉलनी कॅम्प कॉम्प्लेक्स येथील रहिवासी आहेत आणि त्यांच्या मुलाचं नवजीवन कॉलनीत घर आहे. तक्रारदाराचा मुलगा परदेशात राहतो. त्यांनी त्यांचे वडिलांच्या नावानं पॉवर ऑफ अटर्नी बनवली आहे. या कारणास्तव त्यांनी दहा जुलै रोजी भूमी अभिलेख कार्यालयात घर बदलण्यासाठी अर्ज केला होता. या प्रकरणात नगर सर्वेक्षक चंद्रशेखर गोळे यांनी त्यांच्या बाजूने निर्णय आल्यानंतर मागील बदल रद्द करून नवीन बदल करण्यासाठी एक लाख पंचवीस हजार रुपयांची लाच मागितली होती आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. ठाण्यामध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं उद्योजक हैराण झालेले आहेत. ठाण्यातील उद्योजकांनी गुजरातला स्थलांतराचा इशारा सुद्धा दिलाय. ठाण्यामध्ये महावितरणचे अधिकारी आणि उद्योजकांची या संदर्भात एक महत्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये उद्योजकांनी महावितरण अधिकाऱ्यांसमोर आपल्या समस्या सांगितल्या.
महावितरण अधिकाऱ्यांनी उद्योजकांच्या या समस्यांवर दोन महिन्यांमध्ये योग्य तो तोडगा काढण्याचं आश्वासनही दिलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. राज्यातील लोकप्रिय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या अकाउंटला येणार आहे असं सांगितलं जात आहे. राज्य सरकारनं पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाच्या निधीतून हा हप्ता देण्याचं ठरवलं असंही म्हटलं जात आहे. योजनेच्या जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचा तब्बल चारशे दहा कोटी रुपयांचा निधी या योजनेकडे वळवण्यात आलाय. याबाबतची अधिकृत शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात आलाय. या निर्णयामुळे अनुसूचित जाती आणि इतर दुर्बल घटकांच्या कल्याणासाठी राखीव असलेल्या निधीचा वापर हा दुसऱ्या योजनेसाठी होत असल्यानं सरकारच्या आर्थिक नियोजनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. सरकारच्या निर्णयामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दिलासा मिळाला असला तरी सामाजिक न्यायाच्या मूळ उद्दिष्टांसाठी राखीव असलेल्या निधीचं काय हा प्रश्न अनुत्तरितच आहे. महादेव मुंडे प्रकरणातील आरोपींना आठ दिवसात अटक करा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. आठ दिवसात आरोपींना अटक केली नाही तर बीड बंद करणार असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. तर हे आरोपी आठ दिवसात अटक झाले नाही तर बीड जिल्ह्यामध्ये गाडी सुद्धा फिरू देणार नाही असं म्हणत आपली प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे.
जर यांचे आरोपी आठ दिवसात अटक झाले नाही, बीड जिल्ह्यात गाडी सुद्धा फिरणार नाही. बीड जिल्हा शंभर टक्के बेमुदत कडकडीत बंद राहणार. त्या अजितदादांनी त्यांना जवळ हे सगळं धोरणाला लागत नाही, सगळे खुन या मुंडे कुटुंबापासून ते बाकीचे त्यांच्या आंधळ्यांचे त्याचे सगळे झाल्यापर्यंत जवळ करायचं नाही, नाही तर तुमच्या सगळ्या अजितदादा पाडून टाकू आम्ही मग.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.